नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट तयार होणारी अशी टोमॅटो राईसची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो राईस बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला दीड कप बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला व्यवस्थितपणे दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचे आहेत आणि पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आपण हे तांदूळ भिजत घालणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटानंतर तांदळामधलं एक्स्ट्रा पाणी आपण काढून टाकणार आहोत. आता कढईमध्ये आपल्याला चार कप पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. त्यासोबतच आपण जे तांदूळ भिजवून ठेवलेले होते ते आता कढईमध्ये घालणार आहोत. आता हे तांदूळ आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे आहेत. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तांदळाची साईज देखील अगदी डबल झालेली आहे आणि तांदूळ व्यवस्थितपणे शिजल्या गेलेला आहे. आता आपण यातील एक्स्ट्राचं पाणी गाळून घेणार आहोत. आता हा राईस आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, आठ ते नऊ काळे मिरीचे दाणे, चक्रफूल, चार ते पाच लवंग, त्यासोबतच अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, दोन चमचे बारीक चिरलेला लसूण आणि दोन चमचे किसलेलं आलं आपल्याला घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आलं लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आता कढईमध्ये आपण दोन जाडसर चिरलेले कांदे घालणार आहोत. आता हे कांदे आपल्याला पाच ते सात मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्याला अगदी गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता यामध्ये मी तीन टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली होती ती कढईमध्ये घालणार आहे. ही टोमॅटोची प्युरीसुद्धा आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की टोमॅटोची प्युरी अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे आणि त्यातून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मीठ घालून आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थितपणे मिक्स केले की त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंग देखील खुलून येतो. मसाले अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक जाडसर चिरलेली शिमला मिरची आणि दोन जाडसर चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. आता हे टोमॅटो आणि शिमला मिरची आपल्याला व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे आहेत.
शिमला मिरची आणि टोमॅटो आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजवायचे आहे. त्यातील क्रंच हा आपल्याला तसाच ठेवायचा आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आता आपण जो राईस तयार करून ठेवलेला होता तो कढईमध्ये घालणार आहोत. राईस कढईमध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला तो हलक्या हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी प्रत्येक दाणा मोकळा मोकळा असलेला राईस तयार झालेला आहे. आता हा राईस आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपला टोमॅटो राईस अगदी तयार आहे. अगदी चटपटीत आणि स्वादिष्ट असा हा टोमॅटो राईस तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.